आता पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी माझा नवरा दाखवलाय तुम्हाला, तर त्या व्हिडिओला ज्यांची डोकी आगीनगाडीच्या पुढं पळत्यात ना, त्यांनी असं कमेंट केलेलं आहे की तुझा नवरा किती छान आहे दिसायला, तुझ्या नवऱ्याने तुला कशी काय पसंत केली. अजून एक कमेंट असं आलेलं आहे, मला तर असं वाटतंय तुझ्या नवऱ्याच्या तू जबरदस्ती गळ्यात पडलीस. हाय का आता? आणि हे सगळं कमेंट वाचून माझ्या नवऱ्याच्या मनामध्ये आनंदाचं लाडू फुटायला लागल्यात, उलट्या उड्या आणायला लागलाय मा नवरा. बरं, मी माझ्या नवऱ्याच्या जबरदस्ती गळ्यात पडायला लग्नामध्ये आमच्या माझा नवरा काय ननुला बाळ होता वय, 21-22 वर्षाचा गोडा होता. आणि तुम्हाला जर एवढंच प्रश्न पडल्यात ना, तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक चॅनलवरती जाऊन बघा नक्की कोण कुणाच्या गळ्यामध्ये पडलं या. ज्या वेळेला तुम्ही माझा व्हिडिओ बघताल ना, त्या वेळेला तुमचं डोकं आगीनगाडीच्या पुढं नाही पळायचं, जागच्या जाग्यावर थांबल. तू नवऱ्याच्या जबरदस्ती गळ्यात पडलीस का?